नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका ताई मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचा अपडेट आपल्या समोर आलेला आहे. अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्याच्या संदर्भात महत्त्वाचा जीआर आपल्या समोर आलेला आहे. तो जीआर काय आहे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या Active Karishma YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. तर बघा ताईंनो, हा जीआर खूप महत्त्वपूर्ण आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी याच्यामध्ये प्रशिक्षण होणार आहे असं म्हटलेलं आहे. ते प्रशिक्षण कशा पद्धतीने असणार हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु तुम्हाला जर असे जर नवनवीन जीआर, मला भरपूर ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की जीआर डाउनलोड कसा करायचा. हा तर ताईंनो, जर तुम्हाला वाटत असेल की जीआर कसा पाहायचा हे आपल्याला स्वतः करायचा आहे आपल्या मोबाईलवरून, तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या जेवढ्या जास्त लाईक्स होतील तेवढ्या मला जास्तीत जास्त समजेल की या व्हिडिओसाठी सर्व भगिनींना जीआर हा पाहिजे आहे. म्हणून मग मी पुढचा येणारा व्हिडिओ हा जीआर कसा शोधून काढायचा, म्हणजे जीआर शासनाने नवीन काढलेले जीआर कशा पद्धतीने पाहायचे हे आपण जाणूया. तर बघा, आता महत्त्वपूर्ण एक जीआर आलेला आहे. तो जीआर आपल्या समोर आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकरिता अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्याबाबतचा हा जीआर आहे. दिनांक बघा या जीआरची 26 ऑगस्ट 2025 चा हा जीआर आहे आणि महिला व बाल विकास विभागाचा हा महत्त्वपूर्ण जीआर आहे, जो सेविका ताई आणि मदतनीस ताई दोघींसाठी सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम हा महात्मा गांधी प्रशासक प्रशिक्षण संस्था यांच्या मार्फत एजन्सीची नियुक्ती करून राबवण्यात आला होता. त्या अंतर्गत राज्यातील सुमारे 66,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सन 2024-25 मध्ये सदरचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. आता सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या निधीच्या उपलब्धतेनुसार राज्यातील उर्वरित अंगणवाडी कर्मचाऱ्यांपैकी उपलब्ध तरतुदीच्या मर्यादेत संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अन्न सुरक्षा व पोषण मापदंड प्रशिक्षण देण्याकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्यामार्फत एजन्सीची नियुक्ती करून त्यांना प्रशिक्षण देण्याच्या अनुषंगाने निविदा प्रक्रिया राबवण्यात येण्याचा निर्णय इथं घेण्यात आला होता आणि त्याच्या संदर्भातच हा महत्त्वपूर्ण जीआर आहे. बघा, 2 नंबरचा ऑप्शन बघा, त्या अनुषंगाने एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने एजन्सी नियुक्ती करून संदर्भात ई निविदा प्रकाशित केली होती. सदर ई निविदेअंतर्गत फूड सेफ्टी सर्व्हिसेस नागपूर या L1 निविदाधारकाचे दर प्रति म्हणजे दर त्यांचं बघा कसं आहे, प्रति प्रशिक्षणार्थी प्रतिदिन 1550 म्हणजे 1550 रुपये इतके निश्चित झालेले आहे. त्यानुसार राज्यातील सुमारे 75,757 अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकरिता L1 निविदाधारक ने फूड सेफ्टी सर्व्हिसेस नागपूर यांच्याकडून बघा 23,48,46,700 एवढा निधी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्यात बघा प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्त्याकरिता प्रति प्रशिक्षणार्थी प्रतिदिन 100 रुपये याप्रमाणे 1,51,51,400 एवढा निधी. तसेच बघा 24,99,98,100 इतक्या खर्चास मान्यता देण्यास आयुक्तालयाने निर्णय घेतलेला आहे. त्याच्या संदर्भात शासन निर्णय काढलेला आहे. तो शासन निर्णय काय आहे जाणून घेऊया. बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील राज्यातील उर्वरित अंगणवाडी सेविका व मदतनीस, बघा ज्यांचं अगोदर प्रशिक्षण झालेलं आहे त्यांना प्रशिक्षण पुन्हा भेटणार नाही. नवीन सेविका व मदतनीसांना म्हणजे ज्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्यांना इथं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. अन्न सुरक्षा पोषण मापदंड प्रशिक्षण देण्याकरिता एजन्सी नियुक्ती करण्याच्या अनुषंगाने राबवण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेनुसार मे फूड सेफ्टी सर्व्हिसेस नागपूर या L1 निविदा धारकाकडून राज्यातील सुमारे 75,757 अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अन्न सुरक्षा पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यास व त्याकरिता येणाऱ्या खर्चास 23,48,46,700 एवढ्या निधी खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच बघा इथं अंगणवाडी सेविका व मदतनीसांना प्रवास भत्ता सुद्धा देण्यात येणार आहे, म्हणजे त्यांना TA देण्यात येणार आहे असं म्हटलेलं आहे. प्रति सेविका प्रति मदतनीस यांना प्रवास भत्त्याकरिता सुद्धा 100 रुपये प्रत्येक दिवसाचे भेटणार आहे तसं GR मध्ये म्हटलेलं आहे. त्यासाठी सुद्धा बघा 1,51,51,400 एवढ्या खर्चास सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. आणि सदर आदेश हे अटी व शर्तीच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहे असे इथं म्हटलेलं आहे. त्यांच्या काही अटी व शर्ती आहेत, त्या अटी शर्ती कोणत्या आहेत हे जाणून घेणे सर्वांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एकूण बघा यांच्या 9 अटी व शर्ती आहेत, त्या 9 अटी व शर्ती कोणत्या आहेत हे बघा. सदर प्रशिक्षण कार्यक्रम निविदेतील अटी व शर्तीनुसार राबवण्यात येत आहे. याची दक्षता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी घ्यायचं आहे. L1 निविदाधारक फूड सेफ्टी सर्व्हिसेस नागपूर यांच्याकडून विहित कालावधीत प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्याबाबत संदर्भातील अंतिम दिनांक त्यांना बंधनकारक करण्यात यावा. उपरोक्त नमूद केलेल्या दर कार्यारंभ आदेश दिल्यापासून 2 वर्षाच्या कालावधीसाठी लागू राहील. त्यानुसार उर्वरित अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाबाबत निधीच्या उपलब्धतेनुसार प्रशासकीय मान्यता देण्यात येईल. 4 नंबरचं बघा, या खर्चामध्ये अनियमितता जर झाल्यास किंवा लेखा आक्षेप जर उद्भवल्यास त्याची जबाबदारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य मुंबई यांची राहील असं म्हटलेलं आहे. तर बघा हे खूप मोठं आहे. सेविकांसाठी फक्त एवढंच महत्त्वाचं आहे की त्यांचं प्रशिक्षण होणार आहे. माझं हे प्रशिक्षण झालेलं आहे पंढरपूरमध्ये.
आमच्या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंचे हे प्रशिक्षण झालेलं आहे, परंतु त्यावेळेस प्रवास भत्ता म्हणून काही सुद्धा देण्यात आलं नाही. याच्यामध्ये फक्त एकच जे आपलं F+ food असते याचं ट्रेनिंग आम्हाला दिले गेलेलं, एकच दिवसाचं ट्रेनिंग होतं आणि त्याच्यामध्ये जे आलेले म्हणजे जे ट्रेनिंग देण्यासाठी आलेले माणसे त्यांनी फक्त एक प्रति अंगणवाडी एक संच दिला, ज्याच्यामध्ये कोणते आपण अन्न खायचं, कोणते आपण अन्न खायचं नाही हे लिहिलेलं आहे आणि ते चार्टनुसार चार्ट पण दिलेले आहेत. भरपूर अशा अंगणवाडी सेविकांचे झालेलं असेल असं मला वाटतंय, कारण की पंढरपूर प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीसांचं हे झालेलं आहे. मी सुद्धा या प्रशिक्षणाला गेलेले, त्यावेळेस आमचं हे प्रशिक्षण झालेलं होतं. आता नवीन ही निविदा जाहीर करण्यात आली, त्यानुसार नवीन पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीसांचं हे प्रशिक्षण होणार आहे. तुमचं जर प्रशिक्षण झालं असेल तर त्या प्रशिक्षणामध्ये काय झालं हे मला कमेंट करून कळवा, कारण की माझं ज्यावेळेस प्रशिक्षण झालेलं पंढरपूरमध्ये त्यावेळेस फक्त आम्हाला प्रवास भत्ता वगैरे काही सुद्धा देण्यात आला नव्हता. फक्त आम्हाला एक पेन आणि एक नोटबुक सारखं एक पॅड असते ते पॅड देण्यात आलं आणि एक पेन देण्यात आला, सोबतच चहा नाश्ता होता. आणि त्याच्या संदर्भात अजून एक महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक अंगणवाडीला एक फूड सेफ्टीचा म्हणजे त्याच्यामध्ये लिटमस पेपर असेल किंवा बटाट्यापासून काय होतं, बटाटा जर कसा ओळखायचा, ओरिजिनल बटाटा आणि डुप्लिकेट बटाटा, अशी वेगवेगळ्या प्रकारची थोडी अशी इन्स्ट्रुमेंट होती किंवा चार्ट म्हणू शकतो आपण, ते चार्ट टाईप होतं आणि त्याच्या संदर्भात एक बॉक्स देण्यात आला होता. जर तुमचंही प्रशिक्षण असं झालं असेल तर मला कमेंट करून कळवा, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. एकूण बघा या कार्यक्रमासाठी एकूण 23,48,46,700 रुपये एवढा निधी हा महिला व बालविकास विभागाने मंजूर केलेला आहे. परंतु त्या संदर्भात एवढ्या मोठ्या निधीची तरतूद करून त्याप्रमाणे आपल्याला हे ट्रेनिंग भेटतंय का नाही हे कळणं सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी सेविका व मदतनीसांना दोघींना सुद्धा प्रत्येक दिवशी, आमचं ट्रेनिंग एकच दिवसात झालं, तुमचं किती दिवसात झालं हे कमेंट करून कळवा. प्रत्येक दिवसासाठी 100 रुपये हे त्यांना प्रवास भत्ता म्हणून देण्यात येणार आहे असं इथं म्हटलेलं आहे. आम्हाला प्रवास भत्ता भेटलेला नव्हता, परंतु इथं म्हटलेलं आहे. तुम्हाला भेटला असेल किंवा तुमचंही ट्रेनिंग झालं असेल तर मला कमेंट करून कळवा. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि तुम्हाला जर असेच GR कशा पद्धतीने डाउनलोड करायचे हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा, व्हिडिओसाठी लाईक करा आणि लाईक केल्यानंतर खाली हाईप म्हणून एक बटन येत आहे, त्या हाईप या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून सर्व अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ समजेल. धन्यवाद.